नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर हा आपला फुलकोबीवरील तिसरा व्हिडिओ आहे. यापूर्वी आपण दोन व्हिडिओ टाकलेले आहे. सध्या आपल्या फुलकोबी स्थिती चांगली आहे, चांगली वाढीला लागली आहे. आपण यांना खताचा फेरसुद्धा दिला होता, खताचा डोस दिला होता 10-26-26, अजून ह्युमिक यांसारखे खत आपण टाकलेले आहे, चांगला डोस दिला आहे. कारण की फुलकोबीला जेवढे जास्त खत द्याल तेवढेच ते स्पीडनं वाढ घेत असते. तर सध्या आपला प्लॉट चांगला आहे, फक्त अळीची काळजी घेतलेली आहे. अळीच्या काळजीसाठी म्हणजे आता सध्या पावसाची स्थिती आहे म्हणून अळी पडण्याचं प्रमाण हे जास्त राहते. पानं कातरलेले दिसले म्हणजे अळी पडलेली आहे. तर त्यासाठी आपण सुपर कोमा हे औषध सध्या म्हणजे फवारणी चालू आहे, दोन फवारणी झालेली आहे. तर फवारणी लेट झाली तरी काही म्हणजे हरकत नाही आहे, कारण की सध्या डोडं म्हणजे फुलकोबीला फुल यायचं आहे. तर परंतु मी असं म्हणेल की तुम्ही 8 किंवा 15, 8 किंवा 10 दिवसाने फवारणी करू शकता. तर सध्या चांगली आहे स्थिती, आपण खत वगैरे दिलं आहे, वाढीवर आहे. तर तुम्ही आपला प्लॉटसुद्धा बघू शकता. बघू शकता किती हिरवटपणा आहे, तुम्ही बघू शकता. आणि मेन म्हणजे तुम्ही हे बघा की तण कमी आहे. ज्या तण कमी राहते तेव्हा आपली अळी कमी पडत असते. तर तुम्ही बघू शकता हा पूर्ण प्लॉट कशा पद्धतीनं सध्या चांगल्या स्थितीमध्ये आहे. मी तुम्हाला प्लॉट दाखवत आहे. तर तुम्हाला म्हणजे तण याच्यात कमीत कमी होईल याची काळजी घ्यायची आहे, फवारणी चालू ठेवायची आहे, खताचा फेरसुद्धा द्यायचा आहे चांगल्या पद्धतीने. कमीत कमी 4 म्हणजे युरियाचं प्रमाण जास्त वापरा. युरियासुद्धा त्याला महत्त्वाचा आहे, कारण झाडंसुद्धा वाढलं पाहिजे. तर आणि फवारणी चालू ठेवा, अळीचं प्रमाण जास्त आहे म्हणून फवारणीसुद्धा चालू ठेवा. तर याच्या व्यतिरिक्त आपण काही करू नाही शकत, कारण की सगळं वातावरणावर म्हणजे डिपेंड राहते. तरी पण आपण आपल्या परीने सगळी काळजी घ्यावी लागते. तर अशा पद्धतीने ही झाली आपली तिसऱ्या व्हिडिओची माहिती. माहिती म्हणजे तुम्ही कसे आपण चुका कमी करायला पाहिजे आणि त्यामधून शिकून म्हणजे जसं कुठे सुद्धा कुठे गेलं तरी आपण चुका रिपीट नाही झाल्या पाहिजे, हे महत्त्वाचे. मी सुद्धा जेव्हा कोबी लावली होती पहिल्यांदा तेव्हा खूप साऱ्या चुका केल्या होत्या, दुसऱ्यांदा पण चुका झाल्या होत्या. पण आता सध्या मी चुका खूप कमी केलेल्या आहे. चांगल्या पद्धतीने खत किंवा जास्त फवारे म्हणजे जेव्हा अळी दिसेल तेव्हा कमी खर्च पण काळजी चांगली. तर ही झाली आपली तिसऱ्या व्हिडिओची माहिती. तुम्ही लाईक्स करा, सबस्क्राईब करा, कारण की आपण म्हणलं आहे का लावण्यापासून तर फुल निघण्यापर्यंत सगळी माहिती देणार आहे. तर ह्या झाली तिसरा व्हिडिओ. धन्यवाद. लाईक्स करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.